कर्जत येथील प्रति पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या कर्जत येथील प्रसिद्ध विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. लहान मुले पारंपरिक वेशभूषेत आल्याने वातावरण भक्तिमय झाले. भजन भक्तिगीतांनी वातावरण प्रसन्न झाल्याचे पाहावयास मिळाले. वारकरी लहान मुलांची मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी रांग होती. पंढरपूर येथे जाता आले नाही तरी कर्जतमध्ये विठ्ठलाचे दर्शन घेता येत असल्याने सारेच सुखावले होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.